स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तो कुठं जमा करायचा आहे, अर्ज कसा भरायचा आहे, पुढील प्रक्रिया काय असणार आहे, तुमचं नाव आल्यानंतर तुम्हाला कसं समजणार याविषयी संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर चला सर्वप्रथम तुम्हाला अर्ज कसा भरायचा त्याविषयी माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर अर्जाविषयी जेवढे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील त्या प्रश्नांवरती आपण व्हिडिओच्या लास्टला चर्चा करणार आहे. अर्ज कसा भरायचा आणि कुठं जमा करायचा याविषयी माहिती सर्वप्रथम बघूया. तर बघा, हा अर्ज आहे, या अर्जाची लिंक आपल्याला YBD Academy नावाचा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे किंवा तुम्ही जवळच्या सायबर कॅफेला भेट देऊन, जवळच्या सेतू कार्यालयाला भेट देऊन किंवा अंगणवाडीचे केंद्र असतं तिथं भेट देऊन तुम्ही हा अर्ज मिळवू शकता. हा अर्ज आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचं इथं नाव टाकायचं आहे, महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक टाकायचं तुम्हाला सर्वप्रथम दिनांक, महिना आणि वर्ष या टाईपमध्ये जन्मदिनांक टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, महिलेचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर जन्माचं ठिकाण टाकायचं आहे. इथे पुढे जिल्हा कोणता आहे जिल्हा टाकायचा, शहर किंवा गाव, गावात राहत असेल तर गावाचं नाव, शहरात राहत असेल तर शहराचं नाव. त्यानंतर खाली आल्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे पण असेल तुमचं ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं विचारलेलं आहे, तुम्ही शासनाच्या इतर विभागामार्फत कोणत्याही प्रकारची एखादी योजना असेल त्या योजनेचा आर्थिक लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं होय आणि नाहीचं ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही लाभ घेत असाल तर होयवरती तुम्हाला टिक करायचे आणि तुम्हाला किती रुपये मिळतात ते तुम्हाला इथं टाकायचे आहेत. जर नसेल मिळत, तुम्ही कोणत्या प्रकारचा लाभ घेत नसाल तर नाहीवरती टिक करायचे आणि इथे कोणत्या प्रकारचं तुम्हाला ऑप्शन भरायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला इथं स्थिती टाकायची आहे, तुमचं लग्न झालेलं आहे की घटस्फोटित आहे, विधवा आहे, जे पण असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे यायचे. आता पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, इथे तुम्हाला बँकेची माहिती द्यायची. तुमचं जे पण बँक पासबुक आहे ते व्यवस्थित बघा, त्याच्यावरती जी पण माहिती असेल ती व्यवस्थित भरा, कारण इथून पुढे या योजनेमार्फत तुम्हाला जे पण पैसे भेटणार आहे ते त्याच अकाउंट नंबरवरती, त्याच अकाउंटवरती जमा होणार आहे. त्यासाठी बँकेची माहिती व्यवस्थित भरा. तुम्हाला इथं काय करायचं आहे, बँकेविषयी माहिती द्यायची, जसे की इथं बँकेचे संपूर्ण नाव टाकायचे, त्यानंतर तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर इथं खाते क्रमांक टाकायचा आहे आणि IFSC code टाकायचा आहे. ठीक आहे, ही बँकेची माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर खाली यायचं आहे. इथे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, आपला जो आधार क्रमांक आहे तो बँकेशी जोडलेला आहे का, म्हणजेच लिंक केलेला आहे का.
यस असेल, होय असेल तर तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे टिक मार्क करायचं आहे, नसेल तर नाही वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. पुढे आपल्याला विचारलेलं आहे नारी शक्ती प्रकार, म्हणजे तुम्ही यामध्ये कोणत्यामध्ये येतात ते तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, त्यानंतर पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असेल, सेतू सुविधा केंद्र असेल किंवा तुम्ही सामान्य महिला असेल. आता यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या याच्यामध्ये मोडत नसाल तर तुम्ही सामान्य महिलामध्ये मोडता, तर हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. ठीक आहे. इथे पुढे तुम्हाला हे भरायचं आहे. 7 नंबरचं असेल तर 7 नंबरचं इथे तुम्हाला टाकायचं आहे. इथपर्यंत आल्यानंतर बघा आता तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र सादर करायचे ते सुद्धा माहिती असणं गरजेचं असणार आहे. हा अर्ज मी तुम्हाला सांगत आहे, हा अर्ज मी सांगितल्याप्रमाणे भरायचा आहे आणि त्यानंतर अर्जासोबत तुम्हाला आधार कार्डचं झेरॉक्स, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र किंवा अधिवास, ठीक आहे, डोमासाईल सर्टिफिकेट आपण ज्याला बोलतो ते तुम्ही जमा केलं तरी चालेल. उत्पन्नाचं जे प्रमाणपत्र आहे, उत्पन्नाचा दाखला आपण ज्याला बोलतो ते तुम्हाला जमा करायचे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, त्यानंतर अर्जदाराचा फोटो, अशा प्रकारचे हे तुम्हाला 5 ते 6 कागदपत्र दिलेले आहेत ते तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत. आणि त्यानंतर हा अर्ज संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जवळचे जे पण तुमचं अंगणवाडी केंद्र असेल त्या केंद्रावरती जाऊन तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. पुढील माहिती संपूर्ण त्यांच्याकडून तुम्हाला भेटून जाईल. जर अंगणवाडीमध्ये हा अर्ज घेतला नाही तर तुमच्या जवळच्या सेतू कार्यालयात तुम्हाला भेट द्यायची किंवा तुमच्या ठिकाणी एखादं पर्यवेक्षिका केंद्र असेल म्हणजे सुपरवायझर ज्याला बोलतो आपण, बाल विकास केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्ही हा अर्ज जमा करू शकता, तिथून माहिती मिळवू शकता. शक्यता जवळपास जास्तीत जास्त हा अर्ज आहे अंगणवाडी केंद्रामध्ये जमा केला जात आहे, तर तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रावरती जाऊन भेट द्या, तिथे तुम्हाला हा अर्ज घेऊन जायचा आहे किंवा तिथे सुद्धा तुम्हाला हा अर्ज भेटून जाईल आणि त्यांच्याकडे हा अर्ज भरून द्यायचा आहे आणि जमा करून द्यायचा आहे दिलेल्या कागदपत्रानुसार. ठीक आहे. त्यानंतर इथे बघा अर्जदाराचे हमीपत्र, यामध्ये तुम्हाला अर्जदाराचे हमीपत्र सुद्धा इथं जमा करायला सांगितलेलं आहे, तर हे तुम्हाला इथं खाली भेटेल. ठीक आहे. तर इथे बघा मी घोषित करते की, ठीक आहे, आता इथे तुम्हाला जे पण असेल ते तुम्हाला अशा प्रकारचं इथं खून करायचे, बरोबरची खून करायचे, हे वाचायचं आणि त्याच्या पुढे अशा प्रकारची खून करत चालायची आहे, जेणेकरून हे हमीपत्र तुम्हाला यासाठी जमा करावं लागतं. जी पण माहिती आपण टाकलेली आहे हमीपत्रानुसार आपण सर्व माहिती बरोबर टाकलेली आहे हे प्रूफ करून देत असतो. ठीक आहे, म्हणजे आपण त्यांना सांगत असतो ही जी पण माहिती आहे ती मी बरोबर टाकलेली आहे, त्यासाठी हे हमीपत्र आपल्याला जमा करावं लागतं. आणि त्यानंतर इथे खाली तुमचं नाव आणि सही इथे तुम्हाला करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथून पुढे बघा आता ही जी तुम्हाला लाईन दिसत आहे इथून वरती हा अर्ज झाला, अर्जाची प्रिंट काढून अर्ज भरून हमीपत्र तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. तुम्हाला अर्जावरती जे पण माहिती दिलेली ती भरून झाल्यानंतर हमीपत्रासोबतच सही करून वगैरे ते तुम्हाला तिथं जमा करायचं आहे. कुठं? अंगणवाडी केंद्रावरती जाऊन. आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडून ही पावती घ्यायला विसरायचं नाहीये. ही जी पावती आहे इथून खाली ही तुमची पावती असणार आहे. तर बघा इथे तुम्ही इथं असा अर्ज भरलेला आहे, नोंदणी क्रमांक ते तुम्हाला देतील, जिथं तुम्ही अर्ज जमा करतील तिथून तुम्हाला हा नोंदणी क्रमांक दिला जाईल. आता हा अर्ज जर तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जमा केला तर त्यांना सांगायचं ही पावती आम्हाला हवी आहे, जेणेकरून तुम्हाला एक प्रूफ दाखवता येईल की आपण हा अर्ज भरला होता. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथं पावती क्रमांक भेटून जाईल किंवा नोंदणी क्रमांक भेटून जाईल. सेतूमध्ये जमा केला तर त्यांच्याकडून मागून घ्या किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये जमा केला तर त्यांच्याकडून ही पावती तुम्ही मागून घ्या आणि इथं नोंदणी क्रमांक देखील तुम्ही इथं मागून घ्या. ठीक आहे. आणि इथं ज्यांनी पण अर्ज स्वीकारला असेल म्हणजे तुमचा अर्ज जमा करून घेतला असेल त्यांची सही आणि शिक्का किंवा सही इथं ते देतील, ती पावती तुम्ही जपून ठेवा. ठीक आहे. अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला कसं समजणार की तुमचं नाव आलेलं आहे की नाही, तुमचा अर्ज भरला गेला आहे की नाही, त्याविषयी तुम्हाला माहिती कशी भेटणार? आता ही सर्व प्रक्रिया अंगणवाडी केंद्राकडून केली जाणार आहे किंवा जे आपले जवळचे सेतू कार्यालय असतात त्यांच्याकडून केली जाईल किंवा बाल विकास केंद्र जे असतात त्यांच्याकडून ही प्रक्रिया केली जाणार आहे. ते सर्वप्रथम हे सर्व अर्ज जमा करून घेणार आहे आणि त्यानंतर जेवढे पण अर्ज येतील ते ऑनलाईन भरून सरकारकडे पाठवणार आहे. ठीक आहे. माझ्याकडे माहिती आल्याप्रमाणे हे सर्व अर्ज एकत्रित जमा झाल्यानंतर ते ऑनलाईन भरून पुढे शासनाकडे पाठवणार आहे. त्यानंतर त्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि ज्यांना पण योजनेचा लाभ भेटणार आहे त्याविषयी माहिती पुढे तुम्हाला वेळोवेळ आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. ठीक आहे. तर आता इथे काय सांगितलेलं आहे, आता हा अर्ज आपण फक्त ऑफलाईन भरायचा आहे, म्हणजे आपल्याला अशा प्रकारचा याचा झेरॉक्स काढायचा आहे, अर्ज आपल्याला पेनाने भरायचा आहे, जमा करायचा आहे आणि त्यानंतर जमा करून घेतल्यानंतर ते अर्ज आपण जो पण भरलेली माहिती आहे त्याच्यानुसार ते अर्ज ऑनलाईन भरतील. ऑनलाईन भरल्यानंतर आपल्याला मेसेजवरती माहिती कळून येईल. इथे बघा सांगितलेलं आहे, तुमचा ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला पावती प्रदान केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेजवरती किंवा व्हॉट्सअपवरती वेळोवेळी माहिती इथं पाठवली जाईल. अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला इथपर्यंत समजून आलेली असेल. अर्ज कसा भरायचा, कुठं जमा करायचा आणि इतर माहिती तुम्हाला कुठून भेटणार, अशा प्रकारचा तुम्हाला हा संपूर्ण अर्ज भरायचा आहे. या व्यतिरिक्त या योजनेसाठी कोणकोणते पात्र उमेदवार आहे, बाकी माहिती, वयाची अट काय असणार आहे, कोणकोणते कागदपत्र आणि इतर संपूर्ण महाराष्ट्रानुसार जिल्ह्यानुसार इतर माहिती आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. ही योजना किती तारखेपर्यंत असणार आहे त्याविषयी सुद्धा माहिती टाकलेली आहे. काल ते परवापासून इथं 1 तारखेपासून ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज चालू झालेले आहेत. 15 ते 16 तारीख शेवटची असणार आहे, त्या अगोदर तुम्हाला हा भरावा लागणार आहे, जमा करावा लागणार आहे. या व्यतिरिक्त इथं जी पण माहिती आपण एका सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने अपलोड केलेली आहे, चॅनलवरती तो व्हिडिओ आहे. नाही तर इतर कोणत्या प्रकारचं नवीन अपडेट असेल तर ते मिळवण्यासाठी आपण चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.